नमस्कार मित्रांनो, technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये अतिशय टॉप लेवलची आणि सगळ्यात चांगली कंपनी ॲड झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर सिलेक्ट करा आणि तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर आपल्या technical Gopal Patil चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, magel tyala solar krushi pump योजनेमध्ये नवीन नवीन रोज नवनवीन वेंडर ॲड होत आहेत. तर मित्रांनो, आज अतिशय टॉप लेवलची कंपनी म्हणजे shakti solar pump add झालेली आहे मित्रांनो. आणि तुम्ही जी कंपनी लवकरच निवडा. तर मित्रांनो, shakti solar pump कसा आहे मी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगतो. आणि मित्रांनो, मी माझ्या व्हिडिओजमध्ये शक्ती सोलरच्या तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी सोलरची पूर्ण माहिती टाकलेली आहे. तुम्ही ती बघा, तुम्हाला समजेल कसं स्ट्रक्चर आहे, पाईप कसा दिलेला आहे, पाण्याचा प्रेशर कसा आहे, संपूर्ण माहिती समजेल. मी या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला थोडीफार माहिती सांगतो. तर मित्रांनो, ज्या प्लेट्स आहेत त्या शक्ती सोलर पंपच्या त्या प्रीमियर एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या तुम्हाला मिळतात. आणि मित्रांनो, जर शक्तीचा जो पंप आहे, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे पंप. तर मित्रांनो, तुम्हाला तीस मीटर हेडचा जो पंप मिळतो. आणि मित्रांनो, shakti solar pump जी मोटर आहे मित्रांनो, ती शक्ती कंपनीचीच मिळते. पाईप सुद्धा शक्ती कंपनीचा मिळतो. त्याच्यानंतर वायर आहे ती पण शक्ती कंपनीची मिळते. आणि मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारचा shakti solar pump. मित्रांनो, मी त्याची टेस्टिंग सकाळी नऊला पण केलेली आहे, दुपारी दोन वाजता केलेली आहे, सायंकाळी पाचला सुद्धा केलेली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर ते व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, हा सोलर पंपचा मेन मुद्दा म्हणजे मित्रांनो, हा solar pump तुम्ही घरी बसून सुद्धा चालू करू शकता मोबाईल थ्रू. त्याचा एक शक्ती आर एम एस नावाचा ॲप आहे, त्या थ्रू तुम्ही त्याला जर डिव्हाइस आहे ते कनेक्ट करू शकता. आणि अतिशय चांगल्या प्रकारचा हा shakti solar pump आहे मित्रांनो. आणि तुम्ही जास्तीत जास्त हा सिलेक्ट करा, कारण भरपूर दिवसापासून शेतकरी याच्यासाठी वेटिंग लिस्टवर होते, कारण बरेच वेंडर आले परंतु शेतकऱ्यांनी शक्ती पंप साठी थांबलेले होते मित्रांनो. तर तुम्ही लवकरात लवकर ती कंपनी सिलेक्ट करा, अतिशय चांगल्या प्रकारची आहे. आणि पाण्याचा प्रेशर सुद्धा अति अतिशय चांगल्या प्रकारचा आहे मित्रांनो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करत जा, कारण अशाच व्हिडिओ आपल्या technical Gopal Patil चॅनलवर येत राहतील. आणि मित्रांनो, त्याची जी फिटिंग आहे स्ट्रक्चरची ती सुद्धा अतिशय उत्तम आहे मित्रांनो. आणि कुठल्या अजूनपर्यंत आमच्या गावामध्ये भरपूर लोकांनी तो shakti solar pump बसवलेला आहे, त्यांना अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आणि कुसुम योजनेमध्ये भरपूर अशा ठिकाणी shakti solar pump बसवलेले आहेत. आणि मित्रांनो, आता ती magel tyala solar krushi pump योजनेमध्ये shakti solar pump आपला अतिशय चांगली कंपनी आहे, लवकरात लवकर निवडून घ्या. धन्यवाद मित्रांनो.